Preview, preview, preview.
धुळे सुरत महामार्गावर सोनखांब गावाच्या शिवारात ट्रकचे टायर फुटून अपघात. महामार्गावर सर्वत्र लाकूड. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर सोनखांब येथील पुलावर ट्रकचे पुढील टायर फुटून निघून पडल्यामुळे ट्रक पलटी झाला. या अपघातात जीवितहानी नाही, मात्र ट्रकचे मोठ्या प्रमाणावर नुकसान. महामार्गावर सर्वत्र लाकूड पसरले आहे. धुळे सुरत महामार्गावर अपघाताची मालिका पुन्हा सुरू. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास परभणी येथून बाभुळाचे लाकूड घेऊन सुरत येथे ट्रक क्रमांक एम एच सव्वीस एडी झिरो एक झिरो तीन हा जात होता. हा ट्रक सोनखांब गावाच्या शिवारातील पुलाजवळ आलेला असताना ट्रकचे पुढील टायर फुटल्यामुळे हा ट्रक रस्त्यावर पलटी झाला. त्यामुळे ट्रकमधील सर्व लाकूड रस्त्यावर पसरले. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र ट्रकचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे.
टायर फूट गया.
टायर फूट गया था.
हाँ.
कहाँ से कहाँ जा रहे थे?
परभणी से सूरत जा रहे थे.
लगा है क्या किसी को?
N S Jadhav, Nazarbaaz news, Visarwadi.